ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनाचं निवेदन भाग 5वा. ओवी आहेत 519 ते 526 आणि गीतेचे श्लोक आहेत 39 आणि 40. विश्वरूपाचे अनेक प्रकारे वर्णन केल्यावर अर्जुन आता भगवंतांचं स्तोत्र गात आहे. श्लोक 39वा. वायुर्यमोऽग्निर्वरुणः शशांकः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वः पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. वायू, यम, अग्नी, वरुण, चंद्र, ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचाही पिता तू आहेस. तुला नमस्कार असो, सहस्रावधी नमस्कार असोत, पुन्हा पुन्हा तुला नमस्कार असो. श्लोक 40वा. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोस्तुते सर्वत एव सर्व अनंत वीर्यामिति विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोसि सर्व. हे सर्वत्र असणाऱ्या प्रभो, पुढून मागून सर्व बाजूनी तुला नमस्कार असो. सामर्थ्याला अंत नसलेला व पराक्रमाला इयत्ता नसलेला असा तू आहेस. तू सर्व व्यापतोस, तस्मात सर्व तूच आहेस.
जी काय एक तू नवसी, कवणे ठाई नससी, हे असो जैसा आहासी तैसिया नमो.
देवा, काय एक तू नाहीस? अरे तू कोणत्या ठिकाणी नाहीस हे वर्णन करणे पुरे. तू जसा असशील तशा त्या तुला नमस्कार असो.
वायू तू अनंता, यम तू नियमिता, प्राणीगणी वसता अग्नी तो तू.
हे अनंता, तू वायू आहेस व जगाचे शासन करणारा यमही तूच आहेस. सर्व प्राण्यांच्या समुदायात असणारा जो अग्नी म्हणजे जठराग्नी तो तू आहेस.
वरुण तू सोम, स्रष्टा तू ब्रह्म, पितामहाचाही परम आधी जनक तू.
देवा, तू वरुण, चंद्र व जगत उत्पन्न करणारा ब्रह्मदेव आहेस व त्या ब्रह्मदेवाचा श्रेष्ठ असा आदिजनकही तूच आहेस.
आणि काही जे जे काही रूप आथी अथवा नाही, तया नमो तुझ तैसी आहे जगन्नाथ.
आणि हे जगन्नाथा, आणखी जे जे म्हणून काही ज्याला रूप आहे अथवा नाही ते सर्व तूच आहेस, म्हणून त्या तशा तुला मी नमस्कार करतो.
ऐसे अनुरागे चित्ते नमन केले पंडुसुते, मग पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू.
अशा प्रीतियुक्त अंतःकरणाने अर्जुनाने भगवंताची स्तुती केली. मग पुन्हा प्रभो तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो असे म्हणाला.
पाठी तीये साध्यंते न्याहाळी श्रीमूर्ती ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू.
पुन्हा त्या श्रीमूर्तीला साध्यंत पाहिली आणि पुन्हा म्हणाला, प्रभो आपणास नमस्कार असो, आपणास नमस्कार असो.
पाहता पाहता प्रांते समाधान पावे चित्ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू.
त्या मूर्तीचे एक एक अवयवाचे भाग पाहता पाहताना अंतःकरणात समाधान वाटले आणि पुन्हा म्हणाला, प्रभो तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो.
इये चराचरी जी भूते सर्वत्र देखे तया ते, आणि पुढती म्हणे नमस्ते नमस्ते प्रभू.
या सर्व स्थावर जंगमात्मक जगामध्ये अखंडित जो प्रभू त्याला पाहिले आणि पुन्हा म्हणाला, प्रभो तुला नमस्कार असो, तुला नमस्कार असो. विश्वरूप परमात्म्याचे नाना प्रकारे वर्णन केल्यावर आता त्याला त्या विश्वरूपाचं वर्णन करण्यास नमहा नमहा पलीकडे शब्दच सापडेन असे झालेले आहेत. म्हणून तो या दोन श्लोकात विश्वरूप परमात्म्याला वंदन करत आहे. अर्जुन भगवंतांना वायू, यम, अग्नी, वरुण, चंद्र, ब्रह्मदेव व ब्रह्मदेवाचाही पिता म्हणत आहे. तसंच तो अनंत सामर्थ्याने व पराक्रमाने युक्त आहे. म्हणून तो भगवंतांना अनंत वीर्य, अमित पराक्रम असं म्हणत आहे. तसेच तोच सर्व काही झालेला आहे म्हणून तो त्याने सर्व अशा संबोधनाने हाक मारत आहे आणि त्यांना नमस्कार करत आहे. हे विश्वरूप सर्व बाजूलाच पसरलेले होते, तेव्हा कोणत्या रूपाला कसा नमस्कार करावा हेही त्याला कळेनासं झालेलं होतं. म्हणून तो पूर्व दिशा, पश्चिम दिशा अशा सर्व दिशांचा उल्लेख करून सर्व ठिकाणी पसरून राहिलेल्या विश्वरूपाला वंदन करत आहे. श्लोकातील पुढून नमस्कार, मागून नमस्कार हे शब्द परमेश्वराचे सर्व व्यापित्व दर्शवतात. मुंडकोपनिषदात व छांदोग्य उपनिषदात खालील श्लोक आलेला आहे. ब्रह्मैवेदम अमृतम पुरस्तात् ब्रह्म पश्चात ब्रह्म दक्षिणतश्चोत्तरेण अधोर्ध्वं च प्रसृतम ब्रह्मैवेदम विश्वमिदम वरिष्ठम. असेच नमन अर्जुनानं केलेले आहे. ज्ञानदेवांची या श्लोकावरील टीका म्हणजे 18 ओव्यांचं एक सुंदर स्तोत्रच आहे. त्यातील पहिल्या 8 ओव्यात अर्जुन भगवंतांना नाना संबोधनाने संबोधत आहे व पुढे नमस्ते नमस्ते असं म्हणत तो त्यांना सर्व भावानं शरण गेलेला आहे. अर्जुन म्हणतो की देव हा सर्व काही झालेला आहे, तो काय नाही हे सांगताच येणार नाही. आणि असं त्याचं वर्णन तरी कुठवर करणार? तोच वायूही आहे, जगाचं शासन करणारा यमही आहे. अग्नी याचा अर्थ ज्ञानदेवानी सर्व भूतमात्रातील जठराग्नी असा केलेला आहे. तो जठराग्नी सुद्धा परमात्माच आहे. वरुण चंद्र तर तो आहेच, पण जग उत्पन्न करणारा ब्रह्मदेव व त्या ब्रह्मदेवाचाही जनक असा आदिजनक परमात्माच आहे. तो जगन्नाथ आहे. आता किती नावाने त्याचं वर्णन करणार, कारण सर्व काही तोच आहे. अशा या परमात्म्याला अर्जुनानं ऐसे सानुरागे चित्ते नमन केले पंडुसुते अत्यंत प्रेमाने पुन्हा पुन्हा नमन केलेलं आहे. तो विश्वरूप पुन्हा पुन्हा पाहत होता आणि पुन्हा पुन्हा नमन करत होता. त्या विश्वमूर्तीचे एक एक अवयव पाहताना त्याला समाधान वाटत होतं. केवळ नमन या व्यतिरिक्त त्याला दुसरं काहीही सुचत नव्हतं. तो आणखीही भगवंतांचं स्तोत्रच गाणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.